नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच ना. चला आज आपण टिफिनसाठी झटपट अशी Mugachi usal बनवणार आहोत. त्यासाठी लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर, एक टोमॅटो मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं. फोडणीच्या तेलामध्ये जिरं, हिंग, बारीक चिरलेला कांदा दोन मिनटं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच वाटलेलं वाटण टाकायचं, तेही तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बेसिक मसाले हळद, लाल तिखट, धना पावडर आणि गरम मसाला. मसाला चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतले की याच्यामध्ये मोड आलेले मूग घेतलेले आहेत आणि वरतून चवीनुसार मीठ. सर्व परतून घेतलं की त्याच्यामध्ये बटाटा आणि कढीपत्ता टाकलेला आहे. चांगले परतून घ्यायचं आणि वरून कोमट पाणी टाकायचं. उकळ आली, चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकरला झाकण लावून घ्यायचं. दोन शिट्या काढून घ्यायच्या. झटपट अशी आपली Mugachi usal इथे तयार होते. नक्कीच अशी उसळ करून बघा झटपट. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.